नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच लोक स्वराज्य आंदोलन महाराष्ट्र अनुसूचित जाती अ, ब, क, ड उपवर्गीकरणासाठी निरंतर सत्याग्रह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आले. यावेळी मुख्य मार्गदर्शक प्राध्यापक रामचंद्र भरांडे, ॲडव्होकेट नितीन पोळ, VG. Doiwad, Raosaheb Pawar, BR. Paraskar तसेच प्राध्यापक PD. Ganorkar, Namdev Gaikwad, advocate Santosh Bhoyagale व दत्ताराज गायकवाड यांची उपस्थिती होती.
मी प्राध्यापक रामचंद्र भरांडे, संस्थापक अध्यक्ष, लोकस्वराज्य आंदोलन. आज लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीने लहुजी साळवे स्मृती दिनाचं औचित्य साधून अनुसूचित जाती आरक्षणामध्ये अबकड वर्गीकरण करण्यात यावं या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षापासून राज्यात आणि देशातल्या इतर प्रदेशामध्ये हा लढा सुरू होता उपवर्गीकरणाचा. या लढ्याला 1 ऑगस्ट 2024 रोजी देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने एक निवाडा दिला. सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठाने की अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण होऊ शकते आणि तो करण्याचा अधिकार त्या त्या राज्यांना आहे. त्याशिवाय अनुसूचित जातीमधल्या कमजोर आणि दुर्बल वंचित जातींना त्यांचं अधिकृत जे काही प्रतिनिधित्व आहे संख्येच्या प्रमाणातलं ते मिळणार नाही आणि तो केलं पाहिजे, अशा प्रकारची क्रांतिकारी भूमिका निर्णय दिल्यानंतर गेल्या 30-35 वर्षापासून सुरू असलेल्या लढ्याला एक यश आलंय असं आम्ही मानतो. आणि या अनुषंगानं महाराष्ट्रात गेल्या 25-30 वर्षापासून हाच विषय आम्ही लावून धरलेला होता. यासाठी आंदोलने, मोर्चे, पदयात्रा, रस्ता रोको केलेले होते. शिवाय या लढ्याच्या अनुषंगानं राज्यातल्या 4 तरुणांनी सुद्धा आत्महत्या केलेली होती. 2003ला याच विषयाच्या अनुषंगानं लहुजी साळवे अभ्यास आयोगाची निर्मिती शिंदे सरकारने केली होती, सुशीलकुमार शिंदे यांच्या काळात. आणि तो अहवाल आणि तो आयोग सुद्धा अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्यात यावं यालाच केंद्रस्थानी ठेवून निर्माण करण्यात आलेला होता. आणि त्या अहवालाने सुद्धा तसा आपली मागणी, प्रमुख मागणी त्याच्यामध्ये नमूद केलेली होती. पण झालं काय, सरकार बदलत गेली, त्याही सरकारनं त्या मागण्या स्वीकारल्या, ते प्रमुख मागणी नाकारली. आणि काल परवा 2020ला ऑगस्ट महिन्यामध्ये जस्टिस मिश्रा यांनी अशा प्रकारची एक भूमिका घेतलेली होती की 2004ला जे काही निर्णय झाला होता एकत्रित आंध्र सभेच्या विधान सभेने अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्यात यावे म्हणून त्याला चॅलेंज करण्यात आलेलं होतं. आणि या सगळ्या अनुषंगानं महाराष्ट्र सरकारने 1 ऑगस्ट सॉरी ऑक्टोबर 2024ला निवडणुकीच्या तोंडावर ज्या दिवशी आचारसंहिता लागलेली आहे त्या दिवशी या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आंदोलनाचा परिणाम म्हणून, राजकीय गरज म्हणून जस्टिस बदर समिती स्थापन केलेली होती आणि या जस्टिस बदर समितीने मला वाटते सरकार स्थापन होऊन 4-5 महिने झाले याचा काही अभ्यास केलेला नाही आणि तो अभ्यास लवकरात लवकर व्हावा. तेलंगणाने जो काही निर्णय घेतला आहे 9% मादिगाला, 5% मालाला, 1% रेलीला अशा उपजातींना आरक्षणाचं वर्गीकरण करून न्याय दिलेला आहे. प्रत्यक्ष अंमलबजावणी केलेली सुरू झालेली आहे. महाराष्ट्रात जोपर्यंत न्याय बदर समितीचा अहवाल सरकारकडे जात नाही, या बदर समितीच्या अहवालावर सरकार कॅबिनेटमध्ये निर्णय घेत नाही, तोपर्यंत इथल्या महाराष्ट्रातल्या लोकांना न्याय मिळणार नाही आणि आमच्या लढ्याला यश येणार नाही. आणि या लढ्याला यश यावं, सरकारने तातडीने याच्या बाबतीत कार्यवाही करावी, या प्रमुख मागणीसाठी आम्ही आजपासून संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हा न्यायाचा सत्याग्रह आयोजित केलेला आहे. आमची भूमिका अशी आहे, या शहराचे पालकमंत्री आणि राज्याचे विद्यमान सामाजिक न्यायमंत्री आदरणीय संजय शिरसाट साहेब आहेत. ते सामाजिक न्यायाच्या बाजूने उभं टाकणारे कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत, अशी त्यांची ख्याती आहे. त्यांनी या सत्याग्रहाला भेट द्यावी, आमच्या भावना, आमचं म्हणणं ऐकून घ्यावं आणि सरकारच्या कॅबिनेटमध्ये तसा तो तातडीने विषय मांडावा, जेणेकरून न्याय बदर समितीला विलंब लागणार नाही आणि आम्हाला ताटकळत बसावं लागणार नाही. या उद्देशानं ही भूमिका आम्ही या ठिकाणी मांडत आहोत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस खूप दूरदर्शीचं नेतृत्व आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून बदर समिती स्थापन केलेली आहे. पर्यायानं याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांनी त्यांना मतदान केलेलं आहे, तरी परंतु याच्या बाबतीमध्ये ते बोलत नाहीत. याविषयीच्या आमच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे. मुख्यमंत्री महोदयांनी याविषयीची भूमिका स्पष्ट करावी. आम्हाला स्मारकं हवे आहेत, पुतळ्यांचे सुशोभीकरण हवे आहेत, परंतु समाजाचं स्मशान होतंय, समाजाला न्याय मिळत नाही, समाजावर अत्याचार होतोय. कपिल पिंगळेचं कुटुंब या ठिकाणी पत्नी, आई, वडील यांच्यासह या ठिकाणी उपस्थित आहे. 7-8 महिन्यामध्ये त्याची जी हत्या झालेली आहे त्याच्या कुटुंबाचा पुनर्वसनाचा विषय या ठिकाणी टाळला जातो, त्यांना न्याय मिळत नाही. या अनुषंगानं सुद्धा प्रशासन, समाज कल्याण, जिल्हाधिकारी काय या कुटुंबाच्या प्रती काय भूमिका आहे न्याय देण्याच्यासाठीची, हे काय अजून स्पष्ट झालेलं नाही. आमचं म्हणणं आहे, एकंदरीत पीडित, वंचित, पददलित समूहाचे अन्यायग्रस्त आणि अभावग्रस्त समूहाचे हे प्रश्न आहेत आणि हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा आहे. या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा अन्याय होऊ नये, होता कामा नये, झाला तरी त्याला तातडीने न्याय देण्यात यावा.
अशा प्रकारची आमची या ठिकाणी भूमिका आहे. जोपर्यंत बदर समितीचा अहवाल शासन दरबारी सादर होत नाही, त्याच्यावर कॅबिनेटमध्ये निर्णय होत नाही, त्याची अंमलबजावणी होत नाही, तोपर्यंत ह्या सत्याग्रह लोकस्वराज्य आंदोलनाच्या माध्यमातून चालू राहील, अशा प्रकारची या ठिकाणी आम्ही भूमिका मांडत आहोत. आणि महाराष्ट्रातली जनता कॅबिनेटच्या निर्णयाकडं आणि मुख्यमंत्र्याच्या भूमिकेकडं डोळे लावून बसलेली आहे, असं आम्हाला या ठिकाणी नमूद करायचं.
सर, लहुजी वस्ताद मातंग समाज आयोग पण नेमला होता, त्याचं मग पुढं काय झालं?
लहुजी साळवे अभ्यास आयोगाची निर्मिती 3ला झाली, 2008ला सबमिट झाला तो अहवाल आणि 2011ला 82 शिफारसीपैकी 68 शिफारसींना तत्वता मान्यता देण्यात आली. तत्वता या शब्दाचा अर्थ मी एका मंत्र्यांना विचारला होता, ते असं म्हणाले, बायकोला एकदानी घेऊन देतो, चांगले दागिने घेऊन देतो, हे फक्त कबूल करणं, त्याची अंमलबजावणी करायची नाही. अशा प्रकारची भूमिका लहुजी साळवे अभ्यास आयोगाच्या बाबतीमध्ये राहिलेली आहे. आणि ते 11 ते 21 आणि हे 23 हे 25 दुसरा आयोग नेमलेला आहे बदर समितीचा. लहुजी साळवेच्या आयोगाची पुनरावृत्ती बदर समितीच्या बाबतीत होऊ नये, बदर समितीचं वय वाढत जाऊ नये, बरं का, अशा प्रकारची आमची भूमिका आहे. लहुजी साळवे अभ्यास आयोगातल्या 68 मागण्या समाजातल्या विविध घटकाच्या विकास साधण्यासाठी अतिशय मूलभूत आणि महत्त्वपूर्ण आहे, पण त्याची सुद्धा अंमलबजावणी होत नाही.
उपवर्गीकरणासाठी समाजातून बराच विरोध पण होत आहे.
समाजातले जे काही डोळस लोक आहेत, विवेकी लोक आहेत, जे खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकरांचं जे काही दृष्टिकोन त्यांना मान्य आहे, शेवटच्या माणसाला पहिल्यांदा न्याय द्या, कमजोर माणसाला अधिकच्या प्रमाणामध्ये त्याला लाभ द्या, कमजोर माणसाला जर अधिकचं संरक्षण दिलं तर त्याचं सशक्तीकरण होतं, तो समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये येतो. फुले शाहू आंबेडकरांचा एक दृष्टिकोन असेल आणि फुले शाहू आंबेडकरांच्या दृष्टिकोनाच्या विषयी त्यांना काय आक्षेप असेल तर हे मला वाटते आम्ही त्यांच्यावर सोडू. आम्ही मात्र फुले शाहू आंबेडकरांच्या दृष्टिकोनाला पुढे घेऊन जाण्यासाठी समाजातल्या शेवटच्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठीचा हा आमचा संघर्ष आहे.
या संघर्षानंतर तुमची मान्यता जर मागण्या मान्य नाही झाल्या, पुढचे पाऊल काय असेल तुमचं?
लोकशाहीमध्ये आंदोलनाशिवाय, आंदोलनाच्या हत्याराशिवाय, आवाज मोठा करण्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही. आम्ही आमचा अधिक आवाज मोठा करू, अधिक ताकदीनं लोक रस्त्यावर येतील, अधिक ताकदीनं संघर्ष करू आणि या ताकदीचा परिणाम, या संघर्षाचा परिणाम निश्चितपणानं लोकशाहीमध्ये सरकारला स्वीकारावा लागेल, मान्य करावा लागेल, अशा प्रकारची भूमिका आमची आहे.
ठीक आहे, आंदोलनात कोण कोण सहभागी?
महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातून काही पदाधिकारी सकाळपासून होते गेलेले आहेत. नगरहून आलेले आहेत, नांदेडहून आलेले आहेत, परभणीहून आलेले आहेत, जालन्याहून आलेले आहेत, प्रॉपर औरंगाबादचे काही लोक आहेत, आजूबाजूच्या परिसरातले मोठ्या प्रमाणामध्ये लोक सहभागी होत आहेत.
मी प्रिया कपिल पिंगळे. माझ्या मिस्टरांची जुलै महिन्यामध्ये हत्या करण्यात आली. त्यांचा मर्डर झालेला आहे. त्यांचा काहीच दोष नसताना सुद्धा त्याला एवढे निर्गुणप्रमाणे त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. मला दोन बाळ आहेत, एक मुलगी आहे आणि एक मुलगा आहे. त्यांच्याशिवाय आम्हाला घरात कमवणारं कोणीच नव्हतं. फक्त ते एकटे होते. माझ्या मिस्टरांना भाऊ आणि बहीण नव्हते. ते कमवणारे फक्त एकटे होते. आता आम्हाला शासनाकडून एवढी मागणी.